पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरात ऑपरेशन मुस्कान १३ ही मोहीम राबवून हरवलेल्या बालकांबाबत व १८ वर्षावरील महिलांचा शोध घेऊन बालमजूर ठेवणाऱ्या आस्थापनावर गुन्हे दाखल करून बाल कामगारांची सुटका करून व हरवलेले बालक व बेपत्ता महिलांचा शोध घेण्यात आला. विशेष पोलीस महानिरीक्षक महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी राज्यात हरवलेल्या बालकांच्या व महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान १३ ही विशेष शोध मोहीम दिनांक १ डिसेंबर ते ३१ डिसेंबर २०२४ या कालावधीत राबवण्यात आल्याने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर व ठाणे निहाय टीम तयार करून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरातील ७ पोलीस स्टेशनमध्ये मुस्कान पथक तयार करून दिनांक १/१२/२०२४ ते दिनांक ३१/१२/२०२४ या कालावधीत मुस्कान ऑपरेशन ही मोहीम राबवण्यात आली होती. ऑपरेशन मुस्कान १३ मध्ये एकूण ७६ बेपत्ता महिला, अल्पवयीन लहान मुली ५, मुले ६ यांचा शोध लावला असून ८ अल्पवयीन भीक मागणाऱ्या मुलांची सुटका करण्यात आली आहे. तसेच १५५ बालकामगार यांना बालकल्याण समिती समोर हजर केले आहे. एकूण ८ आस्थापनाचे मालकावर बालकांची काळजी व संरक्षण अधिनियम प्रमाणे कारवाई करण्यात आली. माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे बी शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राजन माने, पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत, नेमणूक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे मुस्कान पथक तसेच ७ पोलीस स्टेशनचे नेमण्यात आलेले मुस्कान पथक यांनी सदरची मुस्कान ऑपरेशन मोहीम यशस्वीपणे राबवून कारवाई करण्यात आलेली आहे.